करताना तरी म्हणलं एवढी कशी कामाची निघाली बाई.
हा.
सकाळून जाते तर फक्त अर्धा किलो कापूस येते, बाकीचा अर्ध्या बाया चोरून घेऊन येते मागच्या मागे.
भाऊ, काळी पडली काय करू?
काय काळी पडली, दिवसा कंदील लावून पाहावं लागत बाई तुला. वहिनी, एक काम करा ना, ते तुमचं हेल्मेट आहे ना, हे जरा पुढे घ्या.
हा. काय? हा. हे घेतलं बा पुढं.
आहे का या जातीचे आहेत त्या.
ए!
ए,
ओ पोरी हो, कुठं निघाले?
काय? चाललो आम्ही मथुरेच्या बाजाराला.
अशा इकडे दुखले जायचं नाही.
काय झालं?
वाटेमध्ये काळा कृष्ण आला होतो, कोणाच्या वेण्या ओढितो, कोणाचे माठ फुडितो
बर. हो ना बाई. मी सकाळ आम्हाला बोलून घेतला होता.
आणि कोणाचे माठामधले दही दूध.
ना ना, या गवळणीनं लयच मोठा भाव केला हो.
अरे बाबा.
हे काय, हे काय कोणता पपे पपे? ना ना, तुम्हाला आहे का असा भाव? काढा ना तुम्ही बी थंडी वाजते.
ए! चालू दे. कुठं निघाले?
आम्ही चाललो मथुरेच्या बाजाराला.
अशी इकडे तिकडे जायचं नाही.
काय झालं?
कोणीतरी शहाणा माणूस संगतीला घ्यावं बाजाराला.
ओ भाऊ, आमच्याकडून ओळखीचं नाही, तुम्ही चालता का?
जुन्या आया बायाची म्हणी, पोरीमध्ये पाहिजे एखादं आणि पोरामध्ये उलट झालं ते.
काय? म्हातार. म्हातारी. उलट झालं का ग?
पोरीमध्ये पाहिजे एखादी म्हातारी आणि पोरामध्ये पाहिजे एखादं म्हातारं.
हा. त्याचं काय होतं?
तुला माहिती, वास्त्रामध्ये एखादी लंगडी का सगळे वस्त्र घेऊन चालते.
सगळे वासराला घेऊन चालते. असं ना?
तशी भानगडी म्हणून कोणीतरी मात्र माणूस संगतीला घ्यावं, बाजाराला जाऊ.
एक काम करा, तुम्ही आमच्या सोबत चला बरं का.
मी आलो असतो.
हा.
फार मोठे मोठे काम आहे.
मला माहित तुम्हाला काय काम आहे.
काय काम?
तुम्हाला माहित का? गोदडी शिवायचं.
गोधडी शिवाजी एवढं हलका काय?
गोदे खाली घ्यायचं.
एवढं हलकं नाही करत मी काम.
हे बी काम नाही का?
नाही नाही.
सरकारी काम.
काय काम?
टॉयलेट साफ.
मुन्शिपाल्टीतला की नाला टॉयलेट साफ करायला मी मुन्शिपाल्टीतला आहे.
नाही ना भाऊ, मला माहिती आहे ना.
कोणी कोणी
अरे बाबा, तू असं आहे ना, गोण्या भरू भरू पैसे आणतो ना.
खरं बोलली गाडी.
मग हिला काही कळत नाही मला, मी पाहिलं ना स्वतः. मग.